सोलापूर : सोशल मिडियाच्या माध्यमातून बदनामी केल्याप्रकरणी निरंजन बोध्दुलसह एकावर गुन्हा दाखल. पद्मशाली समाजातील श्रीनिवास संगा यांची सोशल मीडियावर खोटी बातमी बनवून समाजात बदनामी केल्याप्रकरणी फिर्यादी श्रीनिवास संगा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बालाजी नल्ला व शिवबाराजे यूट्यूब चॅनलचे संपादक निरंजन बोद्दुल, राहणार सोलापूर, यांच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की आरोपी बालाजी नल्ला, निरंजन बोद्दुल, सोलापूर यांनी दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून तीस मिनिटांनी यावेळेस सुमारास फिर्यादी यांना आरोपी यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय केलेला नाही. त्यांच्या पत्नीसोबत फिर्यादी यांचे काही एक संबंध नाही. तसेच फिर्यादी यांची ओळख कोणत्या नेत्याशी आहे याबाबत काही एक सांगितले नाही. परंतु तो विनाकारण फिर्यादीविरुद्ध बदनामीकारक व्हिडिओ तयार करून ते बालाजी नल्ला व निरंजन बोद्दुल यांनी शिवबाराजे यूट्यूब चॅनलवर फिर्यादी श्रीनिवास संगा यांच्याबाबत कोणतीही खातरजमा न करता प्रसारित केली आहे. त्यामुळे फिर्यादी यांना मानसिक त्रास होऊन जनसामान्यांमध्ये फिर्यादीची बदनामी केलेली आहे, अशी फिर्याद श्रीनिवास संगा यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून बालाजी नल्ला व निरंजन बोद्दुल यांच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे छप्पन्न दोन व तीन पाच याप्रमाणे जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण व कांबळे, नेमणूक जेल रोड पोलीस ठाणे हे करीत आहेत.